सलग दुसऱ्या दिवशी धार्मिक स्थळाच्या दारावर कोंबडीचे पाय, आन्वा गावात तणावपूर्ण शांतता. जालना. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या आन्वा गावामध्ये शनिवारी कुणीतरी अज्ञात व्यक्तीने धार्मिक स्थळावर मांसाचे तुकडे आणून टाकले होते. दरम्यान या संदर्भात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र सदर घटनेमुळे गावात शनिवारी संतापाचे वातावरण होते. पारध पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक किरण बिडवे, पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाने आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून लगेच शांतता कमिटीची बैठक घेऊन हे प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र दुसऱ्या दिवशीही पुन्हा कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्याच प्राचीन धार्मिक स्थळाच्या प्रवेशद्वारावर कोंबडीचे पाय टांगून ठेवलेले नागरिकांना दिसून आल्यामुळे हिंदू समाजाच्या भावना तीव्र झाल्या. त्यामुळे जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा पवित्रा घेत येथील मारुती मंदिरासमोर ठिय्या आंदोलन नागरिकांनी केले. त्यामुळे आन्वा गावात रविवारी पुन्हा वातावरण अशांत व संतप्त झाल्याचे पाहावयास मिळाले. पूर्ण आन्वा गाव बंद करण्यात आले आहे. आन्वा गावात SRPच्या तुकडी सह श्वान पथक गावात दाखल झाले असून पारध पोलीस परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहेत.
सिंगला पाठवावं लागतं आणि ते मांस कशाचं आहे ते टेस्टिंग तिकडे झाल्यानंतर ते आपल्याला रिपोर्ट.
काय, थांब रे, थांब रे जरा. हे काय काल केली?
प्रोसेस आहे. त्या दिवशी
केली का? ही कोणी सांगितली प्रोसेस आता? ही केली का तुम्ही?
त्या दिवशी आता ऐका, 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 ऐका.
तुम्ही कर्तव्यात कसूर केला? तुम्हाला तुमच्या या गोष्टीचं गांभीर्य नाही? दोन पायाचे कुत्रे, चार पायाचे कुत्रे, हे तुम्ही ठरवा.
ते जाऊ द्या, पण ती अन्वेकर बाई कोण आहेत ते?
हा, ती बाई दाखवा इथं.
ते माहिती द्या आम्हाला.
त्या बाईचं नाव
ती अन्वेकर बाई कोण होती?
कोणत्या बाईने सांगितलं तुम्हाला?
आम्हाला ती अन्वेकर बाई
ती बाई
कोणती बाई होती?
म्हणजे आम्हाला आमचेच लोक हे करून
आमचेच लोक आहे. आम्हाला माहिती आहे. कोणीच नाही म्हणतंय.
आम्ही सगळे विचारले, सगळे गल्ले विचारले आम्ही.
गाव उघडणार नाही. आणि या सगळं 10 भोकरदन बंद करायचं.
आम्ही सामोपचारानं घेतलं, सहनशीलतेनं घेतलं आणि तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा?
आम्ही येतो, आम्ही येतो, बिनधास्त येतो आता.
आणि हे बघा, तुम्हाला ऐका.
आता सहन झालं. की हनुमंतराय त्या ठिकाणी असं सर्व लंका पेटून त्या ठिकाणी आले. खरं तर असं कुणीतरी आता कुणीतरी मला बोललं की साधू संत सुद्धा या ठिकाणी आले, तर साधू संतांनी हे का करू नये असं आम्ही त्या ठिकाणी सांगतोय की अद्वेष्टा सर्व भूताना मैत्र करू नये एवच निर्ममो निरंकार समदुःख सुख क्षमी किंवा तुल्य निंदा स्तुतीर मोरणी संतुष्ट येणं केनचित, हे सगळं आम्ही त्या ठिकाणी सांगतोय. पण आम्हाला हे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की भले तरी देऊ ढुंगाची लंगोटी आणि नाटाळाचे काठी देऊ माथा, मोह मेना हुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे, हेही त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. रामायणामध्ये असा एक प्रसंग येतो. खरं तर
100% कारवाई करू.
त्यांना कवच आहे महाराज.
आता आता
मला क्वेश्चन येतो, त्यांचे जे टेरेन्सी वाले आहे ना, त्यांना कवच आहे आणि त्यांना कवच आहे ते सरांच्या
असं ऐका
ऐका, मला सांगा सर, बरं का दादा साहेब, ज्या तुम्ही जमादार आहे त्याला आम्हाला पहा द्या, पहा तुम्ही जमादार कोण आहे आम्हाला आणि कुठे आहे?
ऐका,
तर उगा सर एकदम एक शब्द द्या सगळ्या सर्व किंवा उद्या म्हणून तुम्हाला बिन जमादार करून देतो, आम्हाला तुमचे बोलणं झालं, जिल्हा सर आम्हाला नको उद्या म्हणून.
आता तो जो प्रश्न आहे तो हा तिथे प्रकार निवृत्ती करू. हा जो प्रश्न आहे तो सुधारणाचा भाग आहे. काही व्यक्ती आम्हाला नाही करायचा.
तर आम्ही तुम्हाला माफी करतोय, सर्व करतोय, पण उद्या असं लवकर आमच्या समोर घडू नये. पण आम्हाला त्यांना का त्यामध्ये बिन जमादार कुठे?
आम्हाला त्याच्यात दोन गोष्टी कळायला त्याच्यात की तुम्ही घोषणा आणि मकान किती लोक राहिले?
ऐका ना, लगेच सांगतो.
तुम्ही थांबा.